बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
घरफोडी करणाऱ्या दोघा अट्टल चोरट्यांना अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यात चोरीचे प्रमाण वाढल्यामुळे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यात होत असलेल्या घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना व त्यांच्या पथकाला सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर हे गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस अंमलदार नवनाथ कदम व खंडेराव कोळी यांना गोपनीय माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार गुरु पौळ, राहणार जवाहरनगर, कोल्हापूर याने व त्याचे साथीदारांनी इस्पुर्ली पोलीस ठाणे येथील केलेल्या घरफोडीतील चोरीतील दागिने विक्रीसाठी कळंबा येथील कात्यायनी मंदिर येथे येणार असल्याची माहिती मिळाली. यानुसार पोलिसांनी सापळा रचून गुरुदत्त शांतीनाथ पोळ वय त्रेचाळीस, हरीश मधुकर पोळ वय अडतीस, संजय मधुकर पोळ वय सत्तेचाळीस, तिघेही राहणार जवाहरनगर, कोल्हापूर आणि स्वप्नील सुरेश सातपुते वय एकोणचाळीस, राहणार यादवनगर, कोल्हापूर या चौघांना अटक करून त्यांनी चोरलेले सोने चांदीचे दागिने व त्यांच्याकडील दोन मोटरसायकल असा एकूण पाच लाख साठ हजार दोनशे सत्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालीवर जपप, पोलीस अंमलदार खंडेराव कोळी यांच्यासह अन्य पोलिसांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.